नगर पंचायतीचा निकाल उमेदवार जनतेने जो, जनते जो कॉल दिलेला आहे तो मला मान्य आहे कारण की मी म्हणजे आम्ही याच्यामुळे हारलो त्याच्यामुळे हारलो मी याच्यात जाणार नाही कारण शेवटी ही निवडणुकीची जबाबदारी मी घेतली होती आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पूर्णपणे प्रयत्न केले कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली पदाधिकाऱ्यांनी मे मेहनत घेतली या निवडणुकीमध्ये कारण की, की शेवटी निवडणूक कार्यकर्त्यांची होती जी मी आधीपासून मी सांगत आलेली आहे आणि दुसरी गोष्ट की ही निवडणूक मी इथे आमदार साहेबांच्या विरोधात लढलेली आहे जो काही प्रकार त्यांच्या माध्यमातून मागच्या काही वर्षात इथे सुरू झालेला आहे म्हणजे मी अजूनही म्हणते आहे तो की जे इथे दडपशाही गुंडागिरी जे इथे शहरामध्ये सुरू झालं होतं त्या विचारांच्या विरोधात मी निवडणूक लढलेली होती पण जो काही जनतेने कॉल दिलेला आहे तुम्हाला मान्य आहे त्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही जे आकडे समोर आलेले आहेत सतरा जागांपैकी अकरा जागेवर शिंदे गटाच्या दोन ठिकाणी चार जागा मिळाल्या तर कुठंतरी नियोजन कमी पडलं नाही नाही बघा नियोजन कुठेही कमी पडलं नाही सगळ्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत मेहनत घेतली आज चार जागा आलेल्या आहेत त्याच्यात तीन चार जागा काही दहा पंधरा मतांनी अशा कमी फरकानेच पडलेल्या आहे पण माझ्यासाठी हे महत्त्वाचं होतं की इथे आमचं भाजपचं संघटन आहे इथे भाजपचे मतदार आहे हे मला ही संघटना आमची जिवंत करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांसाठी लढणं महत्त्वाचं होतं कारण की आज मी इथे खासदार आहे जर मला लोक सभेमध्ये चाळीस पन्नास हजाराचं लीड जर भेटतं आहे मागच्या तीन टर्मपासनं आणि इथे संघटनला जर मला वाढवायचं आहे कार्यकर्त्यांना जर ताकद द्यायचं आहे तर निवडणुकीमध्ये मी हारो की जितो पण मला कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढणं हे महत्त्वाचं होतं आणि ते मी केलेलं आहे काही जागांवर काही खूप मोठा फरक नाही नक्कीच अध्यक्षाच्या जागेवर खूप मोठा फरक आहे पण ते आम्ही मान्य करतोच आहे त्याच्याबद्दल कुठे धुमत नाही मी आदरणीय देवेंद्रजींचे पण आदरणीय गिरीश भाऊ असतील आमचे सगळे बावनकुळे साहेब असतील आमचे आपले राज्याचे अध्यक्ष चव्हाणसाहेब असतील त्यांचेही सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही निवडणूक लढायची संधी दिली आणि माझ्यासाठी पण ही पहिली निवडणूक होती की जेव्हा स्वतः जातीने लक्ष घालून मी या निवडणुकीमध्ये उतरलेली होती आणि मला असं वाटतं की ज्या जिथे आम्ही आता ह्या वेळेस कमी पडलो आता त्याच्यावर सगळे अॅनालिसिस आम्ही बूथ किंवा वॉर्डवाईज आम्ही करूच जिथे आम्ही कमी पडलो भविष्यामध्ये अजून त्याच्यात जास्त चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू आणि मला असं वाटतं की जी काही परिस्थिती शहरामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून झाली आज भाजप भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढलो ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि त्याबद्दल मला कुठे काही मनात शंका नाही अशी मागणी तुम्ही केली होती गिरीश भाऊंनी भुसाळच्या सभेत असं म्हटलं देखील होतं की आम्ही या ठिकाणी लक्ष द्यावं कुठेतरी पक्ष नेतृत्व या ठिकाणी मदत करत नाही अशी देखील साशंकता होती आधीपासूनच होती स्पष्ट झालंय का बघा मी असं म्हणणार नाही आता बघा गिरीश भाऊ हे राज्याचे नेते आहेत त्यांच्यावर बाकीच्या पण ठिकाणची जबाबदारी होती त्यांचं फोनवर माझ्याशी बोलणं चालू होतं ते कार्यालयाच्या उद्घाटनला पण येऊन गेले कारण की शेवटी प्रत्येकाला पक्ष जबाबदारी देत असतो प्रत्येक जण ने मोठे नेते म्हटल्यानंतर त्यांना दुसऱ्या जिल्ह्यांची पण जबाबदारी होती त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण आहे निवडणूक ही निवडणूक असते आणि जो काही जनतेने कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करावा लागतं जर तुम्ही जिंकतात तेव्हा जर तुम्ही ते स्वीकारतात तर ऑफकोर्स हारल्यावरही ते स्वीकारलं पाहिजे आणि ते मी स्वीकारलेलं नाही पण पर मुक्तीनगर परिस्थिती जर बघितली तर शिवसेना विरुद्ध भाजपा अशी लढत नसताना असं कोण बोललं असं चंद्रकांत पाटील बोलले तुम्ही माझ्या भाषणात एवढं पूर्ण निवडणूक झाली कधी ऐकलं का की मी असं बोलली की नाही नाही ही निवडणूक विरुद्ध पाटील होती मी आधीपासून हाच शब्द वापरलेला आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे हे कार्यकर्त्यांसाठी मी या इलेक्शनमध्ये उभी आहे जी ज्या प्रवृत्तीने इथे शिवसेनेचे लोक काम करत आहेत त्यांच्या विरोधात मी ही निवडणूक लढवते आहे त्याच्यामुळे समजायचं कारणच नाही ही निवडणूक त्यांनी तशी र हे केली इथे लोकांपुढे खडसे विरुद्ध पाटील मी आधीपासून असं बोललेच नाही माझं कोण इथं घरातलं सदस्य उभं होतं पण माझ्यासाठी संघटनेसाठी लढणं कार्यकर्त्यांसाठी लढणं भाजप म्हणून आज माझा पक्ष आहे भाजप म्हणून मला पुढे माझ्या पक्षाला आणायचं आहे त्यांनी त्यांच्यासाठी काम केलं पण मलाही माझ्या पक्षासाठी तर काम करणं ना आणि त्या

अशा पद्धतीने हे सगळं चित्र रंगवलं गेलं की खडसे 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 ह्याच सगळ्या गोष्टी म्हणजे शेवटच्या दिवशी आपण बघितलं असेल की तीनशे चारशे मोटरसायकल घेऊन इथे शहरामध्ये रॅली काढल्या गेल्या आज पूर्ण त्याचं एव्हिडन्स आहे की इथे भुसावळचे गुंड लोक आणले गेले आज ते कॅमेऱ्यात कैद आहे असं पण नाही की काहीतरी मी बोलते आहे म्हणून माझा तो स्वभावही नाही जे आहे तेच मी बोले असे लोक इथे आणले गेले इथे मतदारांवर दबाव टाकला गेला आणि ज्या शेवटच्या दिवशी जेव्हा मी सतरा नंबर प्रभागामध्ये मा गेली माझ्या गाडीला पूर्ण घेरलं गेलं तिथं असेल नसेल सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या आणि म्हणून खडसे साहेब त्यावेळेस बाहेर निघाले बघितलं की बाबा ही परिस्थिती काही योग्य नाही आहे कारण याच्या आधी कोणत्याच निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं वातावरण इथे झालं नाही पण तुम्ही सुद्धा बघितलं असेल सा तुम्ही सगळी मीडिया तिथे होती की दोन वाजेनंतर इथं कशा पद्धतीने वातावरण झालं आणि जर असं होत असेल तर ठीक आहे आज मी पण घरातली सदस्य आहे त्यांनाही वाटलं असेल की कुठे ना कुठे ते चुकीचं होतं तर पुढे आले पण इथे राष्ट्रवादी इथे नव्हती ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टी म्हणून ह्या निवडणुकीची जबाबदारी मी घेते नाथाऊ ज्या वेळेस या निवडणुकीमध्ये भाजप कुठे नाथाभाऊ सक्रिय झाले हो तुम्ही मला असं दाखवून द्या मी तुम्हाला तेच सांगते की शेवटच्या क्षणात जा जर गोष्ट जर घरातल्या एखाद्या सदस्यावर जर येत असेल तर ठीक आहे प्रोटेक्ट करणं आज घरातलं बघा पक्ष हा पक्षाच्या ठिकाणी पण जर शेवटच्या दिवशी ह्या लोकांनी असं चित्र रंगवलं होतं अशा पद्धतीने जर सगळं टार्गेट करणं चालू होतं तर एक ठीक आहे घरातलं सदस्य म्हणून त्यांना पुढे येणं कर्तव्य त्यांचं ते आलं आहे त्याच्यात चुकीचं काय आहे पण राष्ट्रवादी ते राष्ट्रवादीचं आहे त्यांनी राष्ट्रवादीचं काने लढवलं हे त्यांच्याकडे कारणं असतील पण आज मी भारतीय जनता पार्टीचंच मी जबाबदारी घेते आहे ना आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी आज समाधानी आहे की आज आम्ही लढलो लढणं महत्त्वाचं होतं माझं संघटन मला इथे वाढवायचं आज माझा पक्ष मला वाढवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही ते कार्य केलेलं आहे आणि भविष्यामध्ये अजून आम्ही प्रयत्न करू की जिथे आता आम्ही कमी पडलेलो आहोत अजून लोकांचा विश्वास आमच्यावर कसा वाढेल याच्यासाठी भविष्यात मी प्रयत्न करेल की जेणेकरून अजून भविष्यात आम्हाला विजय मिळेल मुक्त नजर पाहतो वरणगावच्या निकाला वगैरे आपण नजर टाकली तर जे भाजपचे कार्यकर्ते होते त्यांनी बंडखोरी केली सुनील त्यांच्या विजयाची एक बातमी समोर येते एकंदरीत तिकडे संजय सावकारे असतील तुम्ही असतील पक्ष नेतृत्व म्हणून तुमच्याकडे जबरदारी अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी बाजी मारतो म्हणजे बघा भुसावळ भुसावळ आदरणीय संजीव भाऊंवर जबाबदारी होती कारण ते तिथले आमदार आहे मंत्री आहे नक्कीच तो माझा लोकसभेचाही मतदारसंघ येतो मी पण तिथे प्रचाराला गेली होती सुनील यांचा जो विषय आहे त्यांचं सुरुवातीपासून माझ्यावर आरोप राहिलेला की मी तिकीट कापलेलं जेव्हा की माझा कुठेही संबंध नव्हता मी तिथे भाषणात पण सांगितलं की सुनील काळेने ज्या दिवशी माझ्या विरोधातला जो चुकीचा व्हिडिओ व्हायरल केला त्या दिवशीच सुनील काळे हा नक्कीच चांगला कार्यकर्ता हो भाजपचा याच्याबद्दल कुठे शंका नाही आम्ही त्याला तेवढंच जवळचं मानायचो पण जो काही मधल्या काळात लोकसभेच्या वेळेस त्याने मी हे पण मी कधी बोलली नाही पण आज बोलते काही आम्ही जो काही प्रकार केला होता नक्कीच त्या गोष्टीवर मी नाराज होती कारण की जे जसं केलेलं तस होतं तसं कुठेही तसं काही नव्हतं जर तसं असतं तर कदाचित मी आज इथपर्यंत पोहोचले नसते पण ठीक आहे ते मी असं पण ऐकलेलं आहे की त्यांना कोणीतरी करायला लावलं होतं जे काय असेल नसेल त्या गोष्टी त्यांच्याकडे पण त्या दिवसापासनं मी सुनील काय हा विषय सोडला मी कधीही सुनील कायबद्दल कधी बोलली नाही त्यांना ते कसं माझ्याबद्दल वाटतं तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे सुनील कायला तिकीट द्या सुनील कायला तिकीट देऊ नका ह्या संदर्भातला माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही आहे ना संजू भाऊशी झालं ना गिरीश भाऊंशी झालं कारण की शेवटी तो त्यांचा मतदारसंघातला विषय कारण की एक ज जळगाव जिल्ह्याची जबाबदारी संजू भाऊंकडे होती तर ऑफकोर्स आणि त्यांचा मतदारसंघ आहे माझ्यापेक्षा जास्त त्यांना कळतं की तिकीट कोणाला दिलं पाहिजे नाही दिलं पाहिजे ना काही सामाजिक कॅल्क्युलेशन होते ते वेगळे विषय होते आणि त्यामुळे आज सुनील काय काही म्हणत असेल त्याला तथ्य नाही की मी मान्य करत नाही त्यांना काय जे बोलायचं ते बोलू द्या मी त्या त्या विषयात जात नाही कारण की माझा हा स्वभाव नाही आहे कारण प्रत्येकाचं मत आपला आपला विषय वेगळं असतं त्यांनी त्यांच्या हिशोबाने चालावं आणि तिथला निकाल त्यांच्या बाजून लागला नाही लागला अजून काही मी बघितलं नाही पण आज भारतीय जनता पार्टी म्हणून तिथे आज पक्षाने सगळे उमेदवार उभे केलेले होते आणि आता निकाल जो येईल तो आपल्या पुढे येईल जाई तुम्ही म्हटले की गिरीश भवनवरती इतर जिल्ह्यांची देखील जबाबदारी होती मात्र जर गिरीशभव आले असते सभा घेतली असते तर काही निकालावरती परिणाम झाला असता सकारात्मक निकाल लागला होऊ शकला असतं बघा आता शेवटी नेता हा नेता असतो की नक्कीच ते आले असते आता फायदा होऊ पण शकला असतं असं आपण काही सांगू नाही शकत बघा शेवटी हारल्यावर शंभर कारणं बाहेर निघतील जिंकल्यावर मग असंही झालं असतं की बाबा की गिरीश भाऊ न आले नाही तरी तुम्ही जिंकले असंही झालं असतं असं काही नसतं शेवटी निवडणूक आहे जो जनतेने कॉल दिला तो मान्य आहे हार जीत आहेच सगळीकडे आहेच असं नाही की आज भाजप कुठे हारलेलं आहे कुठे जिंकलेलं आहे आणि निवडणूक आहे याच्यामध्ये म्हणजे मी तरी असं काही खूप म्हणजे ज्या पद्धतीने सगळे विचार करू लागले हारलं म्हणजे काय असं काही नाही निवडणूक आहे हार जीत चालू असते आज नक्कीच मी माझ्या सगळ्या उमेदवारांचे पण मी आभार मानते की त्यांनीसुद्धा ताकदीने पूर्ण ही निवडणुकीला फेस केलं कार्यकर्त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली एन मुवमेंटवर आमचं ठरलं की भाजप म्हणून आम्ही लढायचं आणि आज भाजप म्हणून आज आम्ही प्रत्येक बूथवर गेलो प्रत्येक वॉर्डमध्ये गेलो प्रत्येक घराघरापर्यंत पोचलो हेच आमच्यासाठी जा महत्त्वाचं आहे म्हणजे माझ्यासाठी तरी महत्वाचं कारण की पक्ष हा मला वाढवायचा पक्षासाठी मला काम करायचं आणि भविष्यामध्ये अजून करू अजून तर खूप वर्ष घ्यायचे आता शेवटचा प्रश्न आहे नगरपंचायत निवडणुकीनंतर आगामी काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत घेतलं जाईल की बघा इथे आता इथली परिस्थिती वेगळी मी तुम्हाला आधीच सांगितलं की इथे चंद्रकांत पाटीलने आधीपासून हे कधीच सांगितलेलं नाही की आम्ही सेना भाजप सेना भाजप त्यांनी तर आता मध्ये हा पण ट्रेंड आणला की ही खरी भाजप नाही ही खोटी भाजप हाही ट्रेंड आणला जेव्हा असं नाही आहे बाबा आम्ही पक्षासाठी काम करतो आम्हालाही माहिती आहे ना असली भाजप आणलं की भाजप तो त्यांचा विषय नाही आहे जर त्यांची तयारी नसेल तर ते जुडलं जाणारच नाही कारण की चंद्रकांत पाटीलने हे कधी पक्ष म्हणून ह्या निवडणुकीकडे बघितलं नाही व्यक्तिगत म्हणून या निवडणुकीकडे बघितलेलं आहे आणि जर व्यक्तिगत म्हणून निवडणुकीकडे बघत असाल तर मला नाही वाटत की पुढच्या काळामध्ये पण ते जुळलं जाईल कारण की जेव्हा तुम्ही पक्ष म्हणून बघणार आणि पक्ष म्हणून जर लढायचं विषय जर तुम्ही करणार तर ता कुठेतरी जुळले म्हणजे सोबत येऊन काम करायचा विषय पण जर व्यक्तिगत तुम्ही म्हणत असाल तर ते कधी शक्य नाही आहे एवढी मला खात्री आहे आता बघू पुढे काय होतं ते